Pune Digital Media आपले स्वागत. आज आपण दर्शन मित्र मंडळ ट्रस्टकडे Mahakumbh मेळा हा देखाव पाहण्यासाठी आलेलो आहे.
भाविक जे इथं कुंभमेळ्याचं डेकोरेशन पाहिले, आपण त्यांच्या प्रतिक्रिया पाहूयात. भाभी जी, आपने जो अभी डेकोरेशन देखा उसका नाम क्या है?
कुंभ, Mahakumbh.
Mahakumbh. क्या लगा है आपको इनका डेकोरेशन देखकर?
नहीं, बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा. क्या क्या नजर आया?
अभी सब तीर्थ इधर ही आ गए मतलब.
ऐसा आपको लगा है उज्जैन में आए जैसा लगता है?
हाँ.
महाद्वार पे आए जैसा लगता है?
हाँ. वैसे भी हम मथुरा के हैं.
Mahakumbh के अंदर. अच्छा, आप वही से हो.
हाँ.
आता आपण जे जे सर पाहिलं आपण आतमध्ये डेकोरेशन, काय वाटतं आपल्याला?
महाकुंभचे दर्शन करून असं वाटलं की कुंभमेळ्यामध्येच आम्ही गेलेलो आहोत आणि खूप सुंदर, म्हणजे अगदी हुबेहूब सगळं तिथे केलेलं आहे. खूपच सुंदर, म्हणजे खूप आनंद झाला बघून.
सर्वांनी असं नागरिकांना, गणेश भक्तांना वाटतंय की आपण त्यांना उद्देशून सांगताय की ते दर्शनासाठी यावं.
हो. हो, अगदी अगदी दर्शनासाठी यावं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. काय नाव आपलं?
मी डॉक्टर राहुल शहा.
राहुल शाह सर. आपलं दीदी?
मेरा नाम प्रीति है. अंदर बहुत अच्छी चीजें की है और शिव भगवान की मूर्तियां भी बहुत मस्त है और अंदर जो सब ऐसे शिव भगवान ऊपर नीचे जाते हुए दिखाए हैं, फिर दूसरे लोग ऐसे पानी वगैरह डाल रहे हैं, वो बहुत मस्त किया है अंदर।
आपको दर्शन देख के ऐसा प्रसन्न हो गया?
हाँ।
अच्छा, ये तुम्ही पण या. या पुढे या. आपण जो आज कुंभमेळ्याचा योग पाहिला आलेला, त्या हिशोबामध्ये आपल्याला काय आकर्षित वाटलं?
यामध्ये आकर्षित असं वाटलं की ज्या भाविकांना प्रत्यक्षामध्ये कुंभमेळ्याला जाता आलं नाही त्यांना 100% जरी नसलं तरी 99%चं जे दर्शन इथं गणेश भाऊंनी घडवलेलं आहे की त्यामध्ये प्रत्यक्षात इथलं पाणी न वापरता 2.5 लाख लिटर जल हे त्या नद्यांचं इथं वापरलेलं आहे. म्हणजे एकदम सात्विक भावनेने पुरेपूर प्रयत्न केलेला आहे की प्रत्यक्षात कुंभमेळा इथं अवतरावा. ज्या ज्या महादेवाची मूर्ती आहे, परत जलाभिषेक आहे, ते प्रत्यक्षात अवतरलेलं आहे. ते बी त्यांनी प्रयत्न केलेले आहे, ते एफर्ट्स केलेले आहेत.
काय नाव आपलं?
माझं नाव शंकर हातकर आहे. या मंडळाचा मी कार्यकर्ता आहे. दरवर्षी असेच देखावे गणेश भाऊ करतात, छान केलेलं आहे.
तुमचं नाव काय?
परिणीती.
हा, नाव तुम्ही हे सांगा, आतमध्ये काय पाहिलं?
मला ज्या गोष्टी मी पाहिल्या नव्हत्या त्या मला पाहायला भेटल्या, म्हणून मला खूप छान वाटलं.
छान वाटलं? असं वाटलं मम्मी पप्पा यांच्या सोबत आलोय आपण, कुंभमेळ्याला आलोय असं वाटतंय दर्शन?
हो.
महानगरी पाहिली आतमधली?
हो.
उज्जैनचा महल पाहिला?
हो.
हरिद्वार पाहिलं?
हो.
भगवंतांना पाहिलं, शंकर भगवंतांना पाण्यातून वर येताना?
हो.
अरे वा, छान वाटलं.
हो.
हा, बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मी कल्पेश कर्नावट.
हा, कुठे असताय आपण? पुण्यात?
आणि मी राहायला वायवेकर नगरला आहे.
अच्छा, जवळच आहे.
गणेश भाऊंची आणि आमची ओळख तशी कल्पना कट्टामुळे आणि आज पहिल्यांदाच मी दर्शन मित्र मंडळाचा देखावा पाहायला आलोय. अतिशय सुंदर संकल्पना.
काय जाणवतंय? काय जाणवते आतमध्ये गेल्यानंतर?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी शिवधुनी चालू आहे अखंड आणि जे काही घाट बनवलेत तर साक्षात तिथे गेल्याचा आनंद प्राप्त होतो भक्तजनांना आणि अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की आपली संस्कृती एका ठिकाणी आणणं. म्हणजे मला अपेक्षित होतं की फक्त गंगा घाट दाखवला असेल किंवा फक्त गंगा आरती असेल, म्हणजे पाचही घाट एका ठिकाणी, उज्जैन झालं, हरिद्वार झालं, बाकी सगळे घाट आहेत, तर एवढं सुंदर वाटतं आतमध्ये गेल्यावरती की बाहेर येण्याची इच्छा होत नव्हती बिलकुल. सो खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. अशीच परंपरा कायम ठेवा आणि आम्ही सुद्धा बिंग अन ऑडियन्स आमची ही छोटीशी व्हिजिट करून नेहमी आम्हाला जे काही करता येईल ते पण आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
ते अध्यक्ष आहे आपले गणेश घोष खंडाळकर, यांना काय सांगू इच्छिता?
गणेश भाऊ, आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है. बाकी काय बोलणार आहे.
काय नाव आपलं?
पलाश करणार.
कसं वाटलं आपल्याला?
खूप चांगलं वाटलं आतमध्ये.
चारी धामचं दर्शन इथं मिळालं आपल्याला पुण्यातच आपल्याला दर्शन मध्ये.
हो. हो.
आपण मोहिनी पाहिली का? हा, विष्णू भगवंताचा अवतार, शंकर भगवंत पाण्यामधून वर येत आहे, पाहिलं ते आवडलं?
हो, खूप भारी होतं.
एकदम सुंदर. आमचं ह्या वेळेला ऍक्च्युली जायचं राहून गेलं होतं, पण ह्याच्यामुळे आम्हाला त्याचं दर्शन झालं साक्षात. Thank you so much.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
झालं तर झालेलं आहे माझं Mahakumbh यायला, पण तिथं काय असतं या देखाव्याच्या स्वरूपातून बघायला भेटतं. म्हणजे
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय पाहिलं आतमध्ये?
छान केले सगळ्या, तर नाशिक वगैरे.
काय नाव आपलं?
शुभांगी सागर जाधव.
आपण राहिलं कुठे?
तुझ्यावाडी महेश.
कोटीवाडी महेश. आपण दर्शन मित्र मंडळाकडे आलेलो आहोत, तर आपण हा देखावा जो आहे Mahakumbh, तर या महाकुंभामध्ये आपल्याला काय आकर्षित झालं तिथे, त्याविषयी माहिती द्या.
नमस्कार, मी विनीत राठी. एवढा चांगला दिखावा केलाय ना, त्यावेळेस Mahakumbh झाला आणि त्यावर एवढा चांगला दिखावा केलाय. जेवढे चारही जिथे जिथे होते तिथे अमृत पडलं होतं तिथे स्थान, आणि वरती त्यांनी डिटेलिंग केलेली आहे पूर्ण की कुठल्या राशीमध्ये जाते त्यावेळेस तो कुंभ होतो, पूर्ण दाखवलेला आहे. ज्यालाही समजायचं असेल कुंभाबद्दल काय, तर यांनी नक्कीच येऊन बघावं. खूप डिटेलिंग केली आहे, खूप चांगलं आहे, मजा आली आम्हाला.
आपल्याला मोहिनी आवडले का? मोहिनी,
हो, खूप छान होतं.
मोहिनी अवतार, विष्णू भगवंताचं आणि शंकर भगवंताचं जे मूर्ती वर येते
खूप छान होतं. बघितलं ना.
ते शंकर भगवान अघोरी खूप चांगलं बनवलं.
मग तुम्ही भाविकांना काय इच्छा करणार?
पाणीमध्ये जातात आणि वरती येतात ना.
भाविकांना जे गणेश भक्त आहेत त्यांना काय आवर्जून सांगणार तुम्ही?
नक्की भेट द्या, खूप छान आहे.
खूप छान आहे.
आणि पुढच्या वर्षी नाशिकला पण जायचंय.
आपले सांग.
पूजा राठी. पाहण्यासारखा आहे देखावा. दर्शन मित्र मंडळाला आवर्जून भेट द्यावी सर्वांनी, खूप छान आहे.
बघा, खूप म्हणजे प्रयागराज,
प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार आणि नाशिक या चारी Mahakumbh मेळा कुंभमेळ्याचं.
Mahakumbh मेळाव्याचं दर्शन तुम्हाला या जागेला घडलं.
घडलं.
हो.
गणेश घोष खंडाळकर यांनी आपल्या पुण्यामध्येच दर्शन मध्येच ते चार कुंभमेळ्याचं दर्शन घडवून आणलं.
हो.
नाही हो, खूप छान छान
वाटतंय तुम्हाला छान त्याविषयी?
हो, छान वाटलं.
छान वाटलं, आनंदही झाला.
काय सांगणार गणेश भक्तांना?
ही कन्सेप्ट अशी आधी बघितली नव्हती, परंतु यांनी बनवली, त्यामुळे कळालं की बाबा असंही असतंय. कधी गेलो नाही साक्षात, पण याच्यामुळे कळालं या माध्यमातून गणपती उत्सवानिमित्त.
गणेश घोष यांना तुम्ही काय म्हणणार? धन्यवाद देणार का?
नाही, धन्यवाद. हो, खूप छान.
हा, असेच त्यांनी दरवेळेला काहीतरी
हो, खूप छान.
काहीतरी नवीन.
नवीन
धार्मिक पद्धतीमध्ये त्यांनी करावेत अशी वाटतंय तुम्हाला?
हो, हो, घोष यांचे धन्यवाद.
डेकोरेशन करावे, कलाकृती करावी. काय नाव आपलं?
व्यंकटेश सूर्यकांत मोरे, धनकवडी.
कुठे असतं आपण?
छान आहे.
कुंभमेळ्याचं दर्शन काय झालं?
खूप छान वाटलं. तिकडे कधी गेलो ना आम्ही, पण इथं बघून तिथलं दर्शन झालं.
काय काय पाहिलं ते सांग.
आतमध्ये जे डेकोरेशन केलं होतं खूप छान प्रकारे केलेलं आहे. एकदम हरिद्वार पाहिला, गंगा.
हरिद्वार पाहिलं, उज्जैन पाहिलं, नाशिकचं दर्शन,
हो.
मस्त झाली.
तुम्ही सांगा
महाकुंभाचं पण जी आहे, पण सगळं व्यवस्थित आहे, छान वाटलंय बघून.
Mahakumbh
गेल्या वर्षी आलतो आम्ही, महालक्ष्मीचं मंदिर होतं.
काय नाव आपलं?
महेश ढोबळे.
माहीत टोकले आपण आणि आपण
लक्ष्मी ढोबळे.
नंदिनी ढोबळे. संस्कृती ढोबळे.
कसं वाटतंय आपल्याला महाकुंभामध्ये मम्मी पप्पा आले का वाटतंय का नाही?
हा.
हा, गणेश घोष खंडाळकर यांना काय सांगू इच्छिता?
खूप छान करतात ते दरवर्षी. गेल्या वर्षी आम्ही प्रथम इथूनच सुरुवात करतो.
चला, गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
मोरया.
हर हर महादेव.
महादेव.
Pune Digital Media आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण दर्शन येथे आलेलो आहे. दर्शन मित्र मंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं Mahakumbh मेळाव्याचा देखावा आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्याविषयी मंडळाचे जे व्यवस्थापन आहेत त्यांच्याविषयी या मंडळांनी कोणता देखावा आणि कशा पद्धतीमध्ये केलेला आहे त्याची रूपरेषा आपण जाणून घेऊयात. सर, आपलं Pune Digital Media आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
नमस्कार, मी विजय निकाळजे,
आपण आपलं पद कोणतं इथं?
मी कार्याध्यक्ष आहे.
कार्याध्यक्ष. कार्याध्यक्ष पद असल्यामुळं आपण जो मंडळाला देखावा जो केलेला आहे त्याविषयी आपली रूपरेषा सांगा.
मंडळाचा देखावा यावर्षी Mahakumbh मेळावा सादर केलेला आहे. संपूर्ण संकल्पना माननीय श्री गणेश घोष यांची व संतोष माचकर या दोघांनी मिळून केलेली आहे. मंडळाचं यावर्षीचं उद्घाटन समय माननीय माधुरीताई मिसाळ व महामंडलेश्वर दीपाताई राजमाने यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मंडळाचं यावर्षी 91 वर्ष आहे. अशा पद्धतीने मंडळ पौराणिक देखावा सादर करतो.
पौराणिक देखाव केल्यामुळं आपण जो प्रतिक्रिया पाहताय, भक्तांचे गणेश भक्त येऊन पाहतायत, तर त्यांची प्रतिक्रिया ही खूप छान प्रमाणात आलेली आहे. त्यांचं सांगणं असं आहे की आम्ही कुंभमेळ्याला जाऊ शकत नाही, पण तो कुंभमेळ्याचं दर्शन आम्हाला इथंच घडलं, म्हणून मंडळाचे अध्यक्ष आणि सगळं सभासद जितके आपली समिती आहे त्यांचं धन्यवाद मानलं. Pune Digital Media आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय महाकाल, जय महाकाल.
गणेश बाप्पाचा.